नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे कैदी असतात, कैद्यांचे प्रकार किती, कोणकोणत्या प्रकारचे कैदी असतात, मुख्य प्रकार किती येतात आणि इतर किती प्रकार येतात. आता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे मुख्य प्रकार आहे ते मुख्य प्रकार किती येतात ते समजून घेऊ. तर बघा, हेडिंगच येईल या ठिकाणी kaidi mhanaje Kay. बघा, या ठिकाणी जे कैद्यांचे मुख्य प्रकार पडतात ते दोन प्रकार पडतात. तर दोन प्रकार कसे ते या ठिकाणी समजून घेऊ. बघा, पहिला प्रकार न्यायाधीन बंदी आणि दुसरा प्रकार कैदी. बघा, न्यायाधीन बंदी पुरुष बंदी पण या ठिकाणी येऊ शकतो किंवा महिला बंदी पण या ठिकाणी येऊ शकते. तसंच कैद्यामध्ये पुरुष कैदी पण या ठिकाणी येऊ शकतो, तसेच महिला किंवा स्त्री कैदी पण या ठिकाणी येऊ शकते. तर हे दोन मुख्य प्रकार आहे. तर न्यायाधीन बंदी म्हणजे नेमकं काय आणि कैदी म्हणजे काय हे या ठिकाणी आपण समजून घेऊ. तर बघा, सुरुवातीला जे न्यायाधीन बंदी आहे, न्यायाधीन बंदी नेमकं कोणाला म्हटलं जातं हे या ठिकाणी आपण समजून घेऊ. बघा, एखादा पुरुष आहे किंवा एखादी स्त्री आहे, उदाहरणार्थ आपण न्यायाधीन बंदी म्हणजे काय हे पाहतोय या ठिकाणी. उदाहरणार्थ एक नेहमीप्रमाणे जे आपलं नाव आहे संतोष, हे या ठिकाणी आपण घेऊ. उदाहरणार्थ संतोष नावाचा एक व्यक्ती आहे आणि या व्यक्तीने त्या ठिकाणी एक गुन्हा केलेला आहे. उदाहरणार्थ या व्यक्तीने एका व्यक्तीच्या शेतामधील काही काही वस्तू असेल, आपण त्या ठिकाणी तोडलेलं एक झाड घेऊ. काय घेऊ? तोडून पडलेलं झाड आहे त्या ठिकाणी. काय घेऊ? तोडून पडलेलं झाड आहे म्हणजेच थोडक्यात काय? लाकडं. थोडक्यात काय? लाकडे. लाकडे. हे लाकडे एका शेतात पडलेली होती, शेतामध्ये. आणि या संतोष नावाच्या व्यक्तीने ती लाकडे त्या शेतामधून चोरून नेली. काय केली? ते लाकडे त्याने चोरून नेली. मग त्या ठिकाणी जो शेतमालक आहे त्या शेतमालकाने त्याच्यावरती तो पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि त्याच्यावरती त्या ठिकाणी गुन्हा नोंदवला. कशाचा गुन्हा नोंदवला की संतोष नावाचा व्यक्ती आहे, या व्यक्तीने माझ्या शेतातील लाकडे चोरले, असा चोरीचा गुन्हा त्या ठिकाणी त्याच्यावर नोंदवला. आता चोरीची जे कलम आहे, जे केस पडते ते कलम म्हटलं म्हणजे 378 हे चोरीसाठी आहे. हे कशासाठी आहे? 378 हे जे कलम आहे चोरीसाठी, चोरीची डेफिनेशन या कलमामध्ये सांगितलेली आहे. तर या ठिकाणी हा जो संतोष आहे, या संतोषवर कोणत्या कलमाअंतर्गत या ठिकाणी केस नोंदलेली आहे? 378 या कलमाअंतर्गत त्या ठिकाणी केस नोंदलेली आहे, नोंद केलेली आहे. तर याच्यावरती केस नोंदली. मग या संतोषला लगेच 24 तासाच्या आत कोणताही त्या ठिकाणी आरोपी असेल किंवा बंदी असेल तर त्याला 24 तासाच्या आत न्यायालयाच्या समोर, म्हणजेच जे आपले न्यायाधीश असतात न्यायालयामध्ये, त्यांच्यासमोर उभं करावं लागते. तर त्याला जे पोलीस स्टेशनमधील अंमलदार असतात ते त्या ठिकाणी न्यायालयामध्ये घेऊन जातात. त्या ठिकाणी मग ASI लेवलचे असतील किंवा PSI लेवलचे असतील किंवा हवालदार लेवलचे पण त्या ठिकाणी संबंधित कर्मचारी असतात आणि ते कर्मचारी त्याला न्यायालयामध्ये हजर करण्यासाठी घेऊन जातात. या संतोषा नावाच्या व्यक्तीला न्यायालयामध्ये हजर केलं आणि जे न्यायालय होतं त्या न्यायालयाने या संतोष नावाच्या व्यक्तीला पुढची तारीख दिली. काय केलं? या संतोष नावाच्या व्यक्तीला न्यायालयाने तिथं हजर केल्यानंतर न्यायालयामध्ये त्या संतोष नावाच्या व्यक्तीला, त्या व्यक्तीला न्यायालयाने पुढची तारीख दिली. उदाहरणार्थ त्याला 1 तारखेला हजर केलं असेल, 1 तारखेला हजर केलं असेल, तारखेला हजर केलं असेल, 1 तारखेला हजर केलं असेल, त्या 1 तारखेलाच न्यायालयाने असं सांगितलं त्या ठिकाणी की याची पुढील चौकशी करण्यासाठी याला दुसरी तारीख देण्यात येत आहे. मग उदाहरणार्थ त्याला पुढची 10 तारीख दिली असेल, 10 तारीख. मग आता याला 1 तारखेला हजर केलं होतं, मग न्यायालयाने त्याला 10 तारीख दिली. तर या ठिकाणी जो संतोष नावाचा व्यक्ती आहे, हा जो व्यक्ती आहे या ठिकाणी न्यायाधीन बंदी, या ठिकाणी जे कोर्ट आहे, जे न्यायालय आहे, त्या न्यायालयाने याला शिक्षा दिली आहे का? 1 तारखेला त्याला त्या ठिकाणी हजर केलं होतं. पोलीस अंमलदारांनी 1 तारखेला त्याला त्या ठिकाणी हजर केलं होतं, परंतु 1 तारखेला न्यायालयाने तिथं त्याला शिक्षा दिली आहे का? आता चोरीची जे शिक्षा असते, जे कलम आहे 379 मध्ये चोरी केल्यानंतर त्या कलमामध्ये शिक्षा दिलेली आहे. ती शिक्षा जास्तीत जास्त 3 वर्ष, त्याच्यानंतर दंड किंवा दंडही आणि शिक्षाही या दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी देऊ शकते न्यायालय. तर 379 कलमानुसार या ठिकाणी याला शिक्षा दिली आहे का? नाही. त्या ठिकाणी त्याला पुढची तारीख दिली आहे न्यायालयाने. म्हणून हा जो या ठिकाणी आरोपी आहे, हा जो बंदी आहे, हा कोणता बंदी समजला जाईल? न्यायाधीन बंदी असं आपण त्या संतोष नावाच्या व्यक्तीला त्या ठिकाणी संबोधू. हे झाली न्यायाधीन बंदीची व्याख्या. हे काय झाली? न्यायाधीन बंदीची व्याख्या. आता जो कैदी आहे, कैद्याची व्याख्या कशी आहे या ठिकाणी, तर बघा समजून घेऊ. हाच कैदी आपण घेऊ किंवा हाच बंदी या ठिकाणी घेऊ. याने त्या ठिकाणी चोरी केली होती, शेतामध्ये लाकडं नेले होते चोरून शेजारच्या शेतामधून. तर त्याला आता या ठिकाणी 10 तारीख दिली होती. मग 10 तारखेला त्याला परत कारागृहामधून त्याला परत न्यायालयामध्ये नेण्यात आलं आणि न्यायालयामध्ये नेल्यानंतर त्या ठिकाणी याच व्यक्तीला, संतोष नावाच्या व्यक्तीला 10 तारखेला त्याच न्यायालयाने त्या ठिकाणी त्याला चोरीच्या केसमध्ये कलम 379 अंतर्गत 3 वर्षाची त्याला त्या ठिकाणी सजा दिली. किती वर्षाची? 3 वर्षाची.
3 वर्षाची सजा दिली किंवा त्याला दंडही दिला. मग या ठिकाणी न्यायालयाने याला काय केलेलं आहे? सजा सुनावलेली आहे. मग अशा एखाद्या व्यक्तीला ज्या वेळेस न्यायालय सजा सुनावते, शिक्षा देते, त्यावेळेस अशा व्यक्तीला आपण कैदी असे म्हणू. अशा व्यक्तीला आपण त्या ठिकाणी काय म्हणू? कैदी असे म्हणू. तोच व्यक्ती होता, त्याच व्यक्तीचं आपण या ठिकाणी उदाहरण घेतलं होतं. तर न्यायाधीन बंदी कसं असते त्याची डेफिनेशन आणि कैदी कसं असते त्याची डेफिनेशन या ठिकाणी तुम्हाला अगदी चांगल्या प्रकारे समजलं असेल अशी मी आशा व्यक्त करतो. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.